न खाई भोगी तो सदा रोगी. हो, अशीच म्हण आहे. जो भोगीची भाजी खाणार नाही तो आवश्यक पोषक मूल्यापासून वंचित राहील. चला तर आज बघूया पारंपरिक भोगीची भाजी आणि सोबत बाजरीची भाकरी. त्यासाठी सर्वप्रथम मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी लवंग, वेलची, मिरे, दालचिनी भाजून घेऊया. नंतर शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे अर्धवट भाजत आले की त्यामध्ये घालूया खोबऱ्याचा किस आणि तीळ आणि हे सर्व खमंग भाजून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम मसाले दळून घेऊया. नंतर त्यामध्येच शेंगदाणे आणि खोबऱ्याचा किस पण दळून घ्यायचा आहे. आपला मसाला तयार आहे. रेसिपीकडे वळूया. गरम तेल झाले की त्यामध्ये घालूया आल्याचा किस, हिंग, एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, परतून घ्यायचे आहे. नंतर आपण तयार केलेला मसाला घालूया. 2 मिनिट परतून घेऊया. त्यामध्ये घालूया लाल तिखट, हळद, धनाजिरा पावडर आणि अर्धा चमचा गोडा मसाला. गोडा मसाला नसेल तर दुसरा पण मसाला चालतो. थोडे पाणी घालूया आणि तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. बघा, छान तेल सुटले आहे आणि रंग पण सुरेख आला आहे. त्यामध्ये सर्व भाज्या घालूया. वालपापडी, बटाटा, वांगी, गाजर, तुरीचे दाणे, हरभरा, वालपापडी, चिंच घालूया. चिंच आली म्हणजे गुळ आलाच, गूळ पण घालूया. 2 ते 3 बोरे घालूया आणि चवीपुरते मीठ घालून 3 ते 4 मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आहे. नंतर परतून झाल्यानंतर आपल्याला 1 ते 2 कप पाणी घालायचे आहे. कोथिंबीर घालूया आणि मीडियम हीटवर 1 ते 2 शिटी आपल्याला काढून घ्यायची आहे. फक्त 1 ते 2 शिटी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत बाजरीची भाकरी बघूया. बाजरीच्या पीठमध्ये मीठ घालूया आणि गरम पाण्यामध्ये मळून घेऊया. बाजरीची भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. बाजरीची भाकरी उष्ण असते, त्यामुळे ती हिवाळ्यात जास्त खाल्ली जाते. रेसिपी पूर्ण डिटेलमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. थोडे तीळ घालूया आणि परत थापून घेऊया. नंतर पाणी लावूया. पाणी पूर्ण लावले गेले म्हणजे छानपैकी भाकरी फुगते. दोघं बाजूने भाकरी खमंग भाजून घेऊया. आपली बाजरीची भाकरी तयार आहे. तोपर्यंत आपला कुकर पण झालेला आहे. बघा किती सुंदर कलर आला आहे आणि कन्सिस्टन्सी पण खूप छान झाली आहे. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर me_shailamahajan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजरीची भाकरी आणि सोबत भोगीची भाजी, वाह क्या बात है.